लावायचं म्हणजे
शे कुत्र आपल्याला चावलं ना, मग प्राथमिक उपचार म्हणून त्याचा पान आणायचे, वाटायचे आणि जिथं चावले तिथं लावायचं, विष बाहेर.
याचा पाला पाला नाही आणला का तुम्ही?
डायबिटीस आहे, डायबिटीस पूर्ण बरा होतो असं औषध आहे.
डायबिटीस
त्याचा कोर्स शाळेचे खडे असतात ना, पूर्ण पित्तशाहीचे खडे पूर्ण खाली येऊन पडतात.
हा खाली येऊन पडतो.
तर नमस्कार, आज आपण आलो आहोत रानभाज्या महोत्सवासाठी पंचायत समिती अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी अगस्ती महिला प्रभाग संघ यांच्या आयोजित तसेच उमेद या संस्थेच्या मार्फत इथे रानभाज्या महोत्सव भरवण्यात आलेला आहे मित्रांनो. तर खूप मोठा असा सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी इथे रानभाज्या भरपूर सारी महिलांनी रानभाज्याचे स्टॉल असतील, आपल्या बचत गटाचे स्टॉल इथे लावलेले आहेत. तर चला मित्रांनो, या बचत गटाच्या स्टॉलवरती असणाऱ्या रानभाज्यांचे फायदे असतील, कशा बनवायचे, हे सर्वच माहिती आपल्याला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण बातचीत करूयात महिलांसोबत. तर भरपूर सारे समोर स्टॉल दिसतात आपल्याला. आळूची भाजी आहे, चाईची भाजी आहे, भरपूर साऱ्या मोहाची भाजी आहे आणि भरपूर साऱ्या भाज्यांवरती मित्रांनो अशी नावं लिहिलेली आहेत आणि त्यांच्या किमती पण लिहिल्या आहेत लिहिलेल्या आहेत मित्रांनो. रानभाज्यांच्या माहितीसोबत त्या विकायला पण ठेवलेल्या आहेत. तर चला या महिलांशी आपण चर्चा करूयात, कुठून भाजी आणली, कशी बनवली. बघा, तोंडुळे आहेत, को कोळूची भाजी आहे, त्या भाज्यांवरती त्यांची किंमत पण आहे मित्रांनो. बघा, कोळूची भाजी तीस रुपये जोडी, कढीपत्ता गावठी वीस रुपये जोडी मित्रांनो, चाईची भाजी ती पण वीस रुपये जोडी आहे, पुदिना भाजी आहे ती दहा रुपये जोडी आणि कुरडूची भाजी आहे मित्रांनो. आपले रानात हे माळुंग आहे बघा, चाईची भाजी ही बडदा आहे.
बडद्याची केवढ्याला भाजी ती? एवढं नाही मी भरता
भेटले का त्या दिवशी सर? मग तुमच्या आधी त्यांना फोन केला, मग त्याच्या- तुमच्या आधी नाही जाऊ, नंतर परत फोन केला, त्यांना फोन केला, हे म्हणून मी खाली उतरलो.
कितीला ते?
आपली.
दीडशे. दीडशे लाडू उमेदवारांचा. कसे किलो आहे? अडीचशे किलो पावशेर. तेच मला वाटलं एवढे स्वस्त कसे काय झाले, भेटतच नाही. एकशे पंच्याहत्तर, एकशे पंचवीस.
कढीपत्ते चटणी, कढीपत्ते चटणी दहा रुपयाला एक.
अं, रानभाजी महोत्सव मध्ये बचत गटातल्या महिलांनी वेगवेगळ्या आपल्या घरगुती प्रोडक्ट तिने आणलेले आहेत. सर्व घरगुती ज्वारी असेल, हरभरा असेल, डाळ असेल, उडीद डाळ असेल. चला त्या महिलांशी आपण बातचीत करूयात. तर नमस्कार मावशी, कुठून आले आपण?
नमस्कार, आम्ही धामणगाववाडी आलो.
काय बचत गटाचं नाव आपलं?
आमच्या बचत गटात नाव श्रीकृष्ण महिला अ, स्वयंसहायता समूह आणि अ, ग- दिशा महिला ग्रामसंघ म्हणून आम्ही धामणगाववाडी येथून आलेलो आहे.
काय काय आणले आज इथं
सर्व कडधान्य आमचं घरगुती.
घरगुती?
हरभरा आहे, हरभऱ्याची डाळ आहे, उडीद आहे, उडदापासून बनवलेली उडदाची डाळ आहे, गावठी धने आहे घरगुती, लसूण आहे, गावरान लसूण आहे, सगळे घरगुती.
हे सगळे आठ्यावरती जातात.
सगळं आठ्यावरती देतो आम्ही. सगळं घरी जात्यावर बनवलेली डाळ आहे आमची सर्व.
एकदम घरगुती पद्धतीने जातेवर बनवलेली उडदाची डाळ पाहू शकता तुम्ही.
एकशे वीस रुपये किलो.
एकदम आयुर्वेदिक आणि सगळं चांगलं तुम्हाला भेटेल.
एक किलो आहे का बघा बरं. एक किलोचे मोजून ठेवलेले. हा, इथं ये.
आणि या या बचत गटात अजून काय काय बनवता तुम्ही बचत गटामार्फत?
बचत गटामार्फत आमचे वडे असतात मूग डाळीचे वडे, पापड असतात उडदाचे.
उगले उगले वापर ते विकता का तुम्ही?
हा, सगळं आमच्या ग्रामसंघामध्ये पस्तीस गट जोडलेले ग्रामसंघाला, आमच्या दिशा महिला ग्रामसंघाला.
तुमच्या बचत गटाला काही नाव?
आमच्या ग- श्रीकृष्ण महिला स्वयंसहायता.
जर कोणाला तुम्हाला तुमच्याकडून वडे पापड याची ऑर्डर घ्यायची असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी सव्वीस वीस एकवीस.
आपलं नाव?
अरुणा सोमनाथ पोखरकर.
चालेल, चला धन्यवाद. डोक्षीची भाजी.
ही रानभाजी आहे, हिला मोठ ही जायनवाडीवर
कुठून आले तुम्ही? काय आपल्या बचत गटाचं नाव?
भाग्यलक्ष्मी महिला बचत गट जायनवाडी.
जायनेवाडी. काय काय आणलं आपण आज?
ही आपलं मो मोठींची भाजी.
मोठ्यांची भाजी ही कशी बनवतात?
अं, ही पूर्ण याच्यातली बी आहे ना, ही काढून टाकायची. याची वरची साल आहे ना, ही ही घ्यायची. त्याच्यानंतर ती उमून घ्यायची आणि पिळून कांदा टाकून लाल तिखट घालून छान लागते. ही दमासाठी उपयोगी, ज्या माणसाला दमा असेल ना.
आयुर्वेदिक फायदे होत. अजून काय आणलं?
ही कुरसण्याची भाजी,
रसनी.
हे डांगर, डांगराचं वेल.
डांगराचा वेल,
आणि ही राजगिरा, हे दिव्याची भाजी ही
राजगिरा. हे कसे विकता तुम्ही? कशी जोडी दिली त्या डांगराची?
ही वीस रुपये जुडी.
वीस रुपये जोडी.
ही रानभाजी कुरडू, कुरडू
कुरडू ही कशी बनवायची?
ही पण थोडी गरम पाण्यात टाकायची, गरम पाणी करून घ्यायचं त्याचं. याच हे लाल कलर निघतंय आतमधून, लाल लाल. त्याच्यानंतर मग ते कांदा टाकून गरम करून घ्यायची, सुकी भाजी बनवायची. आणि ही चित्रुकाची भाजी आहे, चित्रुक रानभाजी. ही तेरा आळूचा एक प्रकार आहे, पण हे छोटे पानं राहतात तेरा.
तेरा. हम्म.
डाळ आहे ना, पण डाळ कडूवाल्याची डाळ आहे.
ही चायची भाजी. सर्वच रानभाज्या इथं ठेवलेल्या आहेत त्यांनी.
हो.
ही भोकर आहे ना?
ही भोकर, हे भोकरची भाजी.
भोकरीची भाजी. कडधान्य काय काय आणले?
कडधान्य कडू आले ती छोटे वाटाणे, काळे काळे वाटाणे बोलतो त्याला. हे तुरीचं बी आहे.
ते कसं आहे विकायला?
ते विकायला चाळीस रुपये.
सफेद आणि लाल तुरीमध्ये काय फरक राहते?
ही गावठी तुरी आहे ही, आणि ही सफेद वाली ती आपली विकायला राहते ना ती, ही गावठी तुरी आहे.
चाळीस रुपये किलो येते.
ही हरभऱ्याची डाळ आहे, अं, वाटाणा आणि ही गावठी
डाळ बनवता येते ना? आता हे काळे नाही तेवढीच राहील.
चालेल चालेल. कसं काय प्रतिसाद आहे आजच्या रानभाजी महोत्सवाला?
खूप छान वाटलं हे सर्व बघून. हे आम्ही पहिल्यांदाच हा स्टॉल लावलेला आहे. एवढी गर्दी बघून आम्ही कोणती भाजी कशी द्यावं आणि कशी विकावं हेच आम्हाला कळलं नाही. आम्ही जसं आले तसे त्यांना देऊन टाकले, आम्हाला एकदम आनंद वाटला.
चालेल चालेल. चला, धन्यवाद.
कढीपत्ता आहे वाटतं.
शेवया, आंबाडी.
पपईची काय किंमत आहे?
धुमाळवाडी. आमला कॅन्डी आवळापासून बनवलेली.
नाही, तिथं नाही भेटणार.
इकडे अजून पुढं काम. नारळी बिस्किट, नाचणी शेव.
का? केरीची.
मुगाच्या शेंगा. बचत गटावर. कुठून आले आपण?
बेलापूर.
बेलापूर.
हा, तालुका अकोले, जिल्हा.
कोणता बचत गट आहे तुमचा?
बचत गट ना, अंगणवाडी.
अंगणवाडी.
अंगणवाडी मदतनीस.
मदतनीस. काय काय आणलं आपण आज?
अ, शेवग्याची भाजी, भारंगीची भाजी, फांदभाजी, अ, राजगिरा भा- राजगिराची भाजी, वाघाटी, कोळूची भाजी, अमन, हा, उंबर.
बरं. उमराची भाजी कशी बनवते?
उंबराची भाजी ही ही आता निबर झालेले असे कवळे उंबर असले का ते ठेसायचे आणि पिळून काढायचे शिजवून, त्याच्यामध्ये कांदा टाकायचा.
हा.
तर खाजवती ना ती घशामध्ये खवखव होती, त्याच्यामुळे आंबट काय तर चिंच नाही तर आपलं लिंबाचा रस टाकायचा आणि गरम करायची, मीठ मिरची टाकून कांदा घालून.
खाऊ खाऊ म्हणून. हम्म. आणि हे कसलं काय बोलले तुम्ही?
हे वाघाटी.
वाघाट याची कशी भाजी बनवली?
याचं पण तसंच आहे. ते हे हा म्हणते
याच काय कशाला ल- लेप लावायचा म्हणजे?
हे कुत्र आपल्याला चावलं ना, मग प्राथमिक उपचार म्हणून त्याचा पान आणायचे, वाटायचे आणि जिथं चावलं तिथं लावायचं, विष बाहेर येतं.
याचा पाला पाला नाही आणला का तुम्ही? पाला आणायचा ना दाखवायला.
पाला नाही आणलेला.
पाला नाही आणला का?
हा,
दाखवायला आणला असता म्हणजे.
मग याचा काय वापर याचा याचा या फळांचा?
पण ते हे
हे हा.
काय संपल्या ते सकाळपासून त्यांनी संपवून टाकलं.
याची पण भाजी होते फळांची.
हा, तुम्ही लेट झाले.
हे भाजी करायची आणि आपलं कुत्र चावलं ना त्याचा पाला वाटून लावायचा, विष बाहेर येतं. प्राथमिक उपचार दवाखान्यात जाण्यापूर्वी.
शेंगा डायरेक्ट शिजून आणले. शेंगा शेंगा घ्या ना, शेंगा घ्या.
ए अरे आमच्या व्हिडिओ घे. ते काय म्हणले? काय ते काय म्हणलं? शेंगा नाही आता. आळू ते काय म्हणलं? आळू किलो घे घेतले. शेंगा आहेत ना घरी.
काय काय घेतलं?
ते काय म्हणलं?
काय काय घेतलं मुकुंदराव तुम्ही?
हा? चवळीची भाजी घेतली, हुलगे घेतले, आता शेंगा आहेत घरी.
हा, कसं काय रानभाजी महोत्सव?
भाजी
चांगलं आहे ना?
ते काय म्हणलं?
काय काय आणलं आपण मावशी?
नाही बरं का, धणे होते, हुलगे होते, शेंगा आहे.
काय काय आणलं? हुलगे कसे किलो दिले?
शंभर रुपये
शंभर रुपये किलो. धने
धणे एकशे चाळीस.
एकशे चाळीस. तुमच्या बचत गटात हे सगळं भेटतंय का? काय नाव आपल्या बचत गटाचं?
नंदिनी महिला.
महिला बचत गट. त्या नंबरवर सगळं भेटेल, कोणाला पाहिजे असेल तर. तर चला, कोणाला पाहिजे असेल तर धने हुलगे घरगुती पद्धतीने घरी पिकवलेले सर्व तुम्हाला कडधान्य भेटेल ना मावशी?
हो का.
चला, पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. जाऊ दे, जाऊ दे, आता कुठून आले मावशी?
मी राजूरवरून आले.
काय नाव आपल्या बचत गटाचं?
माझ्या गटाचे नाव गृहलक्ष्मी महिला बचत गट.
काय काय आणलं आपण आज इथं?
मी आता सध्या कुरडई, नागली पापड.
नागलीची पापडी.
हे बघा, हे माझे नाचणीचे पापड.
हे कसे दे
हे नाचणी पापड हे दिले तीनशे रुपयाला शंभर.
कसे दिले इथे विकायला? तीनशे रुपयाला शंभर.
हो.
अजून काय काय आणलं?
अजून आणलं हुलगा वडा आणलाय मी.
अर्धा तास आहेत ना, तिथून पुढे जाणार आहे.
वडा. हे कसे पॅकेट आहे?
हा पन्नास रुपयाला सव्वाशे ग्रॅम.
पन्नास रुपयाला सव्वाशे ग्राम.
बरं, ते कागदपत्र आपले केले का तुम्ही?
अडीचशे ग्राम. अजून काय? खुरासणी कसं आहे?
खुरसणी हा आहे तीनशे रुपये किलो, चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. अजून
किलो एवढे?
शेबुदाणे बटाटा पापड आहे काय?
हा साबुदाणा बटाटा पापड हे
हे कसं पॉकेट आहे?
हे ऐंशी रुपयाला पॉकेट आहे.
चालेल चालेल. अजून नागली कशी
नागली आहे ऐंशी रुपये किलो.
किलो?
हो,
एकदम भारी नागली आहे बघा.
हे एकदम स्वच्छ करून आणलेले पण.
सफेद नाही का?
सफेद नाही आणले.
तर तुमच्याकडे या सगळ्या वस्तू भेटतील, कडधान्य असतील, नागलीचे पापड असतील, वडे वडे सगळे.
सगळे भेटतील.
तुमचा काय मोबाईल नंबर काय?
माझं नाव एक्क्याण्णव एकोणचाळीस झिरो एक एकतीस त्र्याण्णव.
आपलं नाव?
सुनीता पंडित.
तर चला मित्रांनो, कोणाला जर नागल्याचे पापडे पापड, वडे, खुरासणी, नागली पाहिजे असेल तर नक्की मावशींना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला बचत गटामार्फत भेटून जाईल.
मॅडम कुठे आहेत?
कितीला भरणी?
ही एकशे साठ रुपये.
एकशे साठ ला. ही मोठी
ही पाच किलोची.
पाच किलो. मिरच्याचा वाटा दहा रुपयाला.
मिरच्याचा वाटा दहा रुपये.
साडेपाचशे ऐंशी.
आणि इकडे सर्व रानभाज्या, भरपूर सारी भाजी. कुठून आले मावशी?
कुठून आलात?
माने रे काय आपले दिले तर. ही कशी बनवायची भाजी? हा, कांदा टाकून बनायची ना आपली गावठी.
कांदा टाकून आपलं माणसं लागतात.
कितीला आहे आळूवडीची ना कचेरीची? लय मोठाली पानच मग.
ते रुपये पण ते मोठं पाणी.
काय नाव आपल्या बचत गटचं?
जागृती महिला
जागृती महिला बचत गट. काय आणलं आपण आज इथं?
करंद करून
करवंदांचं लोणचं. कितीला पॅकेट आहे ते?
शंभर रुपये, दोनशे ग्रॅम शंभर रुपये.
दोनशे ग्रॅम शंभर रुपये.
हो, आणि चारशे ग्रॅम
हे कधी बनवून ठेवलं तुम्ही?
आता याच्यामध्ये
किती बनवून ठेवले? भरपूर बनवून ठेवलेले का?
हो, सत्तर ऐंशी हजाराची आम्ही विक्री केली आमच्या गावात.
विक्री केली. कोणतं गाव आपलं?
पाच आणि हरिश्चंद्र
पाच नाही हरिश्चंद्रगड. तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर
आहे ना,
सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी वीस एक्याऐंशी वीस.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी वीस एक्क्याऐंशी वीस. तर चला, कोणाला करवंदांचं लोणचं पाहिजे असेल तर नक्की या बचत गटाकडे तुम्हाला भेटून जाईल. अजून काय काय आणलं आपण? बारंगीची भाजी.
भारंगीची भाजी.
अजून बारंगीचीच आहे ना?
भारंगी.
त्याचा आयुर्वेदिक फायदा उपयोग माहिती आहे का?
हो, माहिती आहे ना.
काय? सांधेवात ना?
सांधेवातासाठी इफेक्टिव्ह. ही कधीतरी ते वर्षात ना एकदाच येते, त्याच्यामुळे ती खाल्ली पाहिजे.
एकदाच येते बारंगीची भाजी. त्याची रेसिपीचा व्हिडिओ तुमच्या आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल. आपण आताच बनवलेलं. तर चला, धन्यवाद. इथं पण आपल्याला करवंदाचं लोणचं बघायला भेटेल. गौतमी महिला सहाय्यक समूह त्यांनी आपल्या हे कसलंय,
ते तांदळाच्या पिठापासून बनवले.
कसं बनवलंय
तिथे
मॅडमला माहिती. हे कितीला पाकिट काय? तीस रुपयाला. आपलं नाव? गाव मुर्शिद. तर चला, यांच्याकडे आपल्याला हे आंब्याचं लोणचं आहे का वाळून ठेवलेलं? हे कितीला पॅकेट आहे? वीस रुपयाला. आंब्यांचं लोणचं, करवंदाचं लोणचं.
पापडे असतील.
चायची भाजी आहे. चायची भाजी वाळून.
वाळून चाईची भाजी ठेवलेली. बघा मित्रांनो, वाळून चाईची भाजी ठेवलेली आपल्याला इथं बघायला भेटली. ही कशी बनायची नंतर?
अहो, काल टाकून काल नाही टाकलं आपण.
ही चिलाची भाजी का चाईची?
चायची.
चिलाची, चिलाची तेच म्हटलं, चिला सारखी दिसली मला ना. चिलाची भाजी ना वाळून. बघा वाळून ठेवलेल्या भाज्या पण इथे आलेल्या आहेत.
नाव वगैरे नाही माझी युट्यूबला.
चालेल चालेल.
आयुर्वेदिक वाल्याला लय मागणी सध्या.
मावशी, हा, कुठून आले मावशी?
मवेशी.
मावशी काय काय आणलं होतं आज?
चायची भाजी, पापडीची भाजी, ते आपली मिरच्या, केरेची भाजी, बारंगीची भाजी.
बारंगी. संपल्या का भाज्या?
सगळ्या संपल्या, आता काय थोड्या राहिल्या.
थोड्या वेळात ना. कसं काय, बरे का रानभाजी महोत्सव?
चांगलंय.
चांगले ना?
मग आता रानात गेलं आणि गवसल्याशिवाय आपल्याला भेटत नाही ना, कष्टालाच फळ भेटत ना.
आपल्या घरी राजूरला बरोबर सांगू
राजूला सोमवारी गेलतो ना घेऊन.
बाजार नाही असा होता, सोमवारी होता.
डायरेक्ट प्रकल्प ऑफिसला होतं ते.
सोमवारी होतो ना.
पाऊस पाऊस लय होता म्हणून आलो होतो आम्ही.
ते सोमवारी होता ना.
आमच्या गावात आहे पावसाचं आहे, पण आलोय आम्ही. ही पाथरीची भाजी ना, ही कशी बनवायची मावशी?
पाचवीची. तिथे काय कापून अन शिजवून पिळून टाकायची, उमून घ्यायची आणि कांदा टाकून ते आपल्याकडे गरम करायची मुतखड्याला.
उमून घ्यायची ना? हा, आणि त्याच्यात काय कांदा कांदा चला.
मुतखड्याला ज्याच्या केस गळत.
अजून? हा, केस गळत त्याला का?
हा, मुतखड्याला पोट दुखत असलं तर ते खायचं ना.
आणि या मोठ्या भाजीचा काय उपयोग मावशी?
मोठीच्या भाजीचा म्हणजे आता ती वनस्पतीच आहे ना, ती आपल्याला भेटतच नाही ना वर्षातून एकदाच भेटत आहे ना, वर्षातून एकदाच भेटत आहे.
हा हा, वर्षातून एकदाच म्हणलं काही उपयोग. एक तोंडोळे ना, तोंडावर.
तोंडावर.
चला, कोणते तांदूळ?
इंद्रायणी तांदूळ.
इंद्रायणी तांदूळ वासाचे आहेत ना?
हो हो वासायचे.
कसे किलो?
ते पासष्ट रुपये किलो आहे. उडीद डाळ आहे ऐंशी रुपयाची अर्धा किलो आहे. गावठी तीळ आहे शंभरचे अर्धा.
शंभरच्या.
हो, ऐंशीची अर्धा किलो.
उडीद डाळ कशी? काय आपल्या बचत गटामार्फत आहे का?
हो, बचत गटामार्फत शिवशक्ती महिला बचत गट धुमाळ.
काय नाव बचत गटाचं? धुमाळवाडे. हे धने कसे?
गावठी धने हे चाळीस रुपये आठवा आहे.
चाळीस रुपये. काही कार्ड आहे तुमचं का?
कार्ड आमचं नाही, ते आम्हाला दिले.
तुम्हाला वाटलं तुमचं. चालेल चालेल. चला, तांदूळ जर खरेदी करायचं असेल तर तुमचा काय सांगा ना.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला ना, नंबर पाहिजे का तुम्हाला?
हा, तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
अं, माझं नाव सुनीता शरद धुमाळ, मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर दहा चौऱ्याहत्तर बहात्तर.
एकदम घरगुती पद्धतीने काढलेले इंद्रायणी तांदूळ एकदम वासाचे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नक्की ताईंना कॉन्टॅक्ट करा. चांगले एक तांदूळ तुम्हाला भेटून जाते. चला.
नाही
मोज ब्रदर आहे.
कडवट नाही, थोडं गोड आहे.
तर नमस्कार दादा, कुठून आले आपण?
आम्ही राहणार ढगेवाडी, पोस्ट पिंपळगाव खान, अकोला तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
ढगेवाडी,
काय आणले आज आपण इथं?
मी वनस्पती वनौषधे, मुतखडा, मुळ्या, डायबिटीस, आम्लपित्त, पोटाचे विकार, त्याचे तेल आहे.
वन औषधी.
काळी टाकळी तेल आहे. हे वनस्पती,
तर एक एक वनस्पतीची आम्हाला थोडीशी माहिती सांगा.
हे काळी टाकळ, ही काळी टाकळ आहे.
कोणती?
काळी टाकळ व हरसांदी, निरगुडी, रक्तचंदन, माका, रोहिणी, रगडोडा,
काळी टाकळ. हिचा हिचा उपयोग?
त्याचं आपण तेल बनवलेलं.
तेल बनवलं हे.
हो, हे तेल बनवले आपण.
हम्म.
एकदम भारी. मणक्याचं गॅप, पाठदुखी, कंबरदुखी याच्यासाठी पूर्ण इलाज आहे त्याला. असं औषध आहे.
अजून काय काय आपल्याकडे?
आपल्या अजून डायबिटीस आहे, डायबिटीस पूर्ण बरा होतो असं औषध आहे.
डायबिटीस.
त्याचा कोर्स आहे एकवीस दिवसाचा. एक पोळी सात दिवस जाते, तीन पोळ्या एकवीस दिवस जातात.
हम्म.
त्याचा डोंगर कपारीतून आम्ही कोकणातून तिकडून औषध आणतोय. हे हरिश्चंद्रगड,
हम्म.
आपलं इडा ठेकेवाडी, पिंपळगाव खान, इकडून हे असे औषध आणतोय.
या साली कोणत्या कोणत्या आहेत आपल्याकडे?
हे रगतरोडीचे साल आहे.
कसल्या साली? कोणती?
रगतरोडा, अर्जुन सादडा, आंबरकन, हा त्याचा उपयोग आपण मणक्याच्या गॅपसाठी करतो.
रगात रोडा. हा, अर्जुन सादडा. हिचा उपयोग काय करता तुम्ही? हिचा उपयोग मणक्याच्या गॅपसाठी.
हो,
हे
त्याबद्दल आपल्या दर त्याचा हाड तेलच बनवलं आपण ते.
याचं तेलच बनवलंय.
हो, तेलच बनवलं.
हे अमरकंद आहे का?
हे आंबरकंद आहेत.
याचा उपयोग?
हे आपण मणक्याच्या गॅपसाठी त्याच्यासाठी उपयोग करतो.
हे कसं विकायला?
त्याचं विकायला विकायला
कि- नाही, किती कसं विकताय हे असं?
हे दोन हजार रुपये किलो आहे.
याचा उपयोग मणक्याच्या गॅप गॅपसाठी
उपयोग त्याचा, हो, याचा दोन हजार रुपये किलो आहे.
दोन हजार रुपये. हे काय कसलं चूर्ण बनवलंय?
ते आपल्या आम्ल पित्ताचं चूर्ण आहे.
याचा उप- आम्लपित्त कशा बनवलं?
त्याचा आम हा पित्ताचे पित्तशाहीचे खडे असतात ना, पूर्ण पित्तशाहीचे खडे पूर्ण खाली होऊन पडतात.
हा, खाली येऊन पडतो.
हो, पाणी होऊन पडतात खाली. असं औषध आहे ते.
खोकल्यासाठी उपयोगी नाही.
हो हो, सगळ्यासाठी चालतं.
छातीत कफ साठून राहणे, अस्वस्थ वाटणे, चांगले असं आयुर्वेदिक यांच्याकडे औषधं भेटतील तुम्हाला.
हम्म. हो हो,
अजून काय काय ठेवलंय त्या साईडला?
हे एवढंच आहे. मग मोचे फुलात ते मोचे ना घेऊन हिरड्या वगैरे घ्या.
मोहाची काय? हो.
हिरडे बाळ बाळ.
तर भरपूर मोठा हा रानभाजी महोत्सव सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी अकोले तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी भरला होता. मित्रांनो, बऱ्याचशा महिलांशी आपण संवाद साधला, रानभाज्यांची माहिती गोळा केली. तर चला मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. आपल्यासोबत आपले मित्र अजित काडळी होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला प्रथम तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया आपण पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये.